नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलाय ते सांगा.
माझे नाव विलास मधुकर तासकर, मुक्काम दिंडोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक, तालुका निफाड. निफाड पासून कोणतं गाव आहे तुमचं?
तास दिंडोरी निफाडपासून नऊ किलोमीटर, नांदूर मधमेश्वर बांधाऱ्याजवळ.
तुम्ही तिथून बंदर निफाड पासून ते नारायणगावला मला वाटतंय तुम्ही सव्वा अकराला आलाय.
हो, घरून साडेसहालाच निघालो.
साडेसहाला निघाला होता. आलाय कशाने तुम्ही?
बसने आलो मी.
मला सांगा, एवढ्या लांबनं तुम्ही इथं आलाय. मी तुम्हाला म्हटलं होतं की बाबा तुमची औषधं मी एस टी पार्सलनी पाठवतो, पण तरी तुम्ही का आला बा एवढ्या लांब?
हो हो. मला ना बिघाभरच शेती आणि त्याच्यात दहा गुंठे टोमॅटो आहे. पण टोमॅटोसाठी खास ती तळमळ होती का साहेबांना, म्हणजे साहेब बोलले होते मी बसने औषधं पाठवतो, पण प्रत्यक्ष मला भेटायचं होतं साहेबांना, खास ते भेटण्याकरता आलो मी. औषधं तर असे आलीच असते.
मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, ही जी तळमळ आहे त्यांना अर्धाच एकर जमीन आहे आणि दहा गुंठे त्याच्यासाठी आलेत आज नाशिकवरून यायला जायला त्यांना एस टीचं तिकीट जे आहे हे खूप हे.
हो, त्याच्यात दहा दहा गुंठे टोमॅटो आहे.
आता मी त्यांना त्याच्या बदल्यात औषधं तर मी दिलेलीच आहेत, अजून मला वेगळं काय करता येईल ते मी नक्कीच करेन. कारण त्यांनी मला सांगितलं की सर मी काम करतोय, तीनशे रुपये रोजाने मी काम करतोय, मला ह्या अर्ध्या एकरातून माझ्या कुटुंबाला चालवण्यासाठी आणि समृद्धीकडे जाण्यासाठी एका योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि तुम्हाला भेटून मला ती उमेद घेऊन जायचं होतं इथून, म्हणून ती उमेद घेऊन जाण्यासाठी मी इथं आलोय.
हो हो, खास त्याच करता हो औषध.
आणि तुम्हाला वाटलं का इथं आल्याच्या नंतर तेवढी सकारात्मक की मी तुमचा तो,
हो हो हो, वाटलं वाटलं. हो, इथं आल्यापासून बघतोय मी.
तर नक्कीच सर तुमचा हा जो विश्वास आहे जो तुम्ही माझ्यावर दाखवला आहे हा मी मनापासून शंभर टक्के सार्थ ठरवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीन आणि जे तुमच्या रुपयाना रुपयाचे कष्टाचे चीज सर्वोच्च परताव्याच्या रूपात तुम्हाला देण्यासाठी मी नक्की प्रयत्न करीन. पुन्हा एकदा तुम्ही एवढे शेतीसाठी सिरियस आहात आणि एवढ्या गोष्टी आहेत, हा मला ह्याच्या माध्यमातून एक सल्ला द्यायचा आहे आणि एक संदेश द्यायचा आहे की ज्याच्याकडे भरपूर शेती आहे त्याला शेतीची किंमत नाही.
हो हो हो
माणूस म्हणतो शेती तोट्यासाठी आहे, परंतु हे ज्यांना क्षेत्र कमी आहे किंवा शेती ज्यांच्याकडे पोटापुरतीच आहे त्या लोकांच्या मध्ये किती सिरियसनेस आहे त्या व्हिडिओमधून समजून घ्या. बाजूला गणपतीचा आवाज येतोय तरी मी हा व्हिडिओ बनवला, मला राहवलं नाही कारण त्या आवाजाचा डिस्टर्बन्स यात आहेच. पण त्यांची जी डोळ्यातली तळमळ आणि शेतीबद्दलची निष्ठा आणि चांगलं काही करण्यासाठीची जी त्यांची मनातून इच्छा आहे त्या इच्छेमुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना यांच्या माध्यमातून हा सल्ला देतोय की शेतीला व्यवसाय म्हणून पहा, नक्कीच ती काळी माई तुमचं कुटुंब समृद्धीकडे गेल्या नेल्याशिवाय ती राहणार नाही. फक्त त्या भावनेने शेती करा. धन्यवाद.
हो, धन्यवाद.